नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग 16मध्ये विकास कामांच्या माध्यमातून जनसामान्यांना दिलासा दिला असल्यानं यावेळी देखील विजयाचे कमळ फुलवणार असा विश्वास भाजपाच्या माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले यांनी काळे बोराटे नगर येथील आपल्या जनसंपर्क कार्यालयावर बोलताना व्यक्त केला. उज्ज्वलाताईंच्या पुणे मनपा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या जल्लोषात करण्यात आला. यावेळी भाजपाचे विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, पुणे शहर सरचिटणीस सुभाष नाना जंगले, भाजपा मंडल अध्यक्ष आकाश डांगमाळी, भाजपा नेते रविभाऊ तुपे, भूषण तुपे, विजय मोरे, अविनाश मगर, भाजपाच्या महिला नेत्या सरोज कोदरे, स्मिता गायकवाड, बापू देवकाते यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले यांनी लोकप्रतिनिधी म्हणून सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून उत्तम कामगिरी बजावली, चांगली विकास कामं राबवली, यामुळे त्या मोठ्या मताधिक्यानं विजय होतील असा विश्वास व्यक्त करत त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया हा वृत्तांत.
पुणे महानगरपालिकेमध्ये 2017ला आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून गेलो त्यावेळेस आपल्या भारतीय जनता पार्टीचा महापौर म्हणून आमच्या मुक्ताताई टिळक होत्या आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून खूप सारं काही बजेट मिळालं. ज्या प्रभागामध्ये काही ज्या आमच्या समस्या होत्या त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाची जी जागा होती त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वन उद्यान करण्यात आलं. आपला जो अगदी गंभीर जो प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या ससाणे नगरपासून आपल्याला हडपसर गावापर्यंत ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे, तो आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. कारण की डीमार्टच्या साईडचा जो आपण कलवटचं काम चालू आहे ते देखील आपल्या माध्यमातून काम चालू आहे. एक जर महत्त्वाचं जर कारण सांगायचं झालं तर आपला प्रभाग हा पहिला डुकराचा प्रभाग होता, म्हणून डुक्करमुक्त प्रभाग हा करणं माझं पहिलं कर्तव्य होतं, म्हणून डुक्करमुक्त प्रभाग केला. जे आपल्या शाळेच्या जे ग्राउंड असतील ते विकसित झालेले नव्हते, ते मुलांसाठी विकसित करून दिलं. जे शाळेमध्ये सुशोभीकरण करायला पाहिजे होतं, कारण की जे खेळाडू आहेत आपले भारतामध्ये जे खेळाडू होऊन गेले ते आपल्या मुलांना ते देखील माहीत व्हावं म्हणून आपल्या हडपसरमधील बंटर स्कूलमध्ये आपण त्या शाळेच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून ते मुलांसाठी केलं. जे रस्ते असतील, ड्रेनेज असतील आणि जे अंतर्गत ज्या काही आपल्या कॉलनीमधील समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी मी नागरिकांबरोबर जेव्हा काम चालू असेल त्यावेळेस मी जाऊन आम्ही जातीनं लक्ष देऊन आम्ही त्या सर्व सोडवल्या. कारण की आपल्या भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच असा असतो की जे काम आपण हाती घेतलं ते पूर्ण करायचं असतं. म्हणून आपल्या भारतीय जनता पार्टीचे माननीय अध्यक्ष धीरज भाऊ घाटे असतील, आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर असतील, यांच्या माध्यमातून बजेट मिळालं आणि आपण काम केलं, म्हणून हे कामाची पोचपावती मला नक्कीच हे माझ्या प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनी हाच म्हणजे कामाची पावती म्हणून मला निवडून देईल हीच माझ्याकडून अपेक्षा आहे. आणि नक्कीच ती 15 तारखेला जे आमच्या सर्वांचं प्रभागातील नागरिकांचे जे स्वप्न आहे ते मतांच्या रूपात पाहायला मिळेल आणि नक्कीच या माध्यमातून विजय निश्चित असेल.
भारतीय जनता पक्षाने जे काही मागचे कालावधीमध्ये महाराष्ट्रभर असेल, भारतभर असेल, पुणे शहरात जे विविध प्रकारची विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे निश्चितच जनता भारतीय जनता पक्षाच्या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील आणि महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होईल. ताईंनी या परिसरामध्ये जे काही संघटन उभं केलं आहे, महिलांचं विशेष संघटन आहे, त्यांचा जो अत्यंत मनमिळावू स्वभाव आहे, त्यामुळे निश्चितच जनता त्यांना एक पुन्हा विजयाची संधी देतील आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष निश्चितच मजबूत होईल.
सौ उज्ज्वलाताई जंगले यांच्या प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी फुटलेला आहे आणि त्या प्रचाराचा शुभारंभ या प्रसंगी आमच्या मतदारसंघाचे अध्यक्ष श्री आकाशजी डांगमाळी, आमच्या सोनलताई खोदरे, विजय भाऊ मोरे, अविनाशजी मगर, बाप्पू देवकाते, त्यानंतर स्मिताताई गायकवाड आणि सर्वच जण या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलोय. पासून प्रचाराचा शुभारंभ सुरू झाला आहे आणि येणाऱ्या काळात जे कोण पक्ष 4 उमेदवार देतील त्या सर्वांच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभे राहू आणि मी उज्ज्वलाताईंना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा नगरसेवक होण्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो.
यावेळेला नक्कीच म्हणजे 100% भारतीय जनता पार्टीचे या प्रभागातले चारही नगरसेवक निवडून येतील, कारण की आधीचे जे दोन होते त्यांनी ज्या पद्धतीने कामं केलेली आहेत आणि तेच पुढे सातत्य ठेवून आणि आत्ताचा जो भारतीय जनता पार्टीचा ज्या पद्धतीने विकास सुरू आहे देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने चांगल्या प्रकारे कामं सुरू आहेत.
भारतीय जनता पार्टीचे आपले चारही उमेदवार आहेत त्याचे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. आपले भारतीय जनता पार्टीचे जे काम आहे, आपले मोदीजी असतील, आपले देवेंद्र फडणवीस असतील, मुरली अण्णा असेल, आपले योगेश अण्णा टिळेकर असतील, धीरजजी घाटे असतील, यांच्या नेतृत्वात जी भारतीय जनता पार्टी प्रचंड काम करते आहे त्या अनुषंगाने इथे भारतीय जनता पार्टी आणि फक्त भारतीय जनता पार्टीच निवडून येणार, म्हणजे त्याचे चारही उमेदवार निवडून येणार, एवढंच मी सांगू इच्छिते.
येणाऱ्या 5 वर्षात देखील आत्ता जे वातावरण आहे सगळ्या नागरिकांसोबत मी आता भरपूर दिवसापासून संवाद साधत आहे, त्याच्यामध्ये नागरिकांचा कल भारतीय जनता पार्टीसोबत आहे व त्यांनी केलेल्या कामासोबत आहे आणि भारतीय जनता पार्टी लोकांमध्ये काम घेऊन जात आहे. गेल्या काही काळामध्ये आपण पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं बघितलं असेल, तुम्ही नदीवरून जाताना रिव्हर प्रोजेक्ट बघितले असतील, क्लीन पुण्याचं काम देखील जोरात चाललं आहे. तर हे सर्व प्रोजेक्ट घेऊन नागरिक खूप खुश आहेत व त्यांना आणखी मेट्रो संदर्भात जे पसरते जाळं ते पसरताना बघायचं आहे, त्यासाठी नक्कीच नागरिक भारतीय जनता पार्टीसोबत उभे.